नमस्कार श्रोते हो, Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत the boss या कथेचा भाग बारा. तनिषाचे डोळे थकले होते, शरीर थकलं होतं, पण तिची इच्छाशक्ती शारीरिक मर्यादांनाही आव्हान देत होती. सगळ्यात आधी तनिषाने त्या वीर भोसलेची कुंडली काढायची ठरवली. तोही इतका चाणाक्ष होता की सोशल मीडियावर आपली काहीही माहिती त्याने टाकली नव्हती. त्याची जन्मतारीख तेवढी तिला दिसली. नुकत्याच एका टेक वेबसाईटवर त्याच्या स्टार्टअपची दखल घेण्यात आली होती. त्यात त्याने I I T बॉम्बेमधून शिक्षण केलेलं सांगितलं होतं. त्याची जन्मतारीखवरून तिने पासआउट वर्ष काढलं. I I T बॉम्बेमध्ये तिच्या मावस बहिणीचा मुलगा होता, पण तो अजून शिकत होता. त्याला या वीर भोसलेची माहिती काढायला लावली. दुसरीकडे भैरवला इंटरनेटवर नुकतीच एक माहिती मिळाली होती. पब्लिशिंग इंडस्ट्रीमध्ये असलेल्या कंपनींसाठी भारत सरकारने इन्फ्लुएन्सर अवॉर्ड जाहीर केला होता. त्यासाठी बऱ्याच मोठमोठ्या कंपनीजच्या एंट्रीज येत होत्या. भैरवने तनिषाला न सांगता आपल्या कंपनीचं ॲप्लिकेशन सबमिट केलं. तो आता शलाकालाही मदत करत होता. तनिषाचं आयुष्य उलगडून दाखवत होता. तिच्या व्यावसायिक आयुष्याबद्दल तर तो सगळं सांगू शकत होता, पण शलाकाला तिच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल सांगणारं कुणीतरी हवं होतं. शलाका त्यावरही उपाय काढणारच होती. तनिषाला बहिणीचा मेसेज आला. तिच्या मुलाने माहिती काढली ती अशी: वीर नावाचा हुशार मुलगा I I टीमध्ये होता. हुशार असला तरी खूप वाममार्गी गेला होता. हॉस्टेलमध्ये कॉलेजची वेबसाईट हॅक केल्याने त्याला शिक्षाही झाली होती. थोडक्यात हा माणूस वाईट आहे एवढं तर तिला समजलं होतं. तनिषाने मॅट्रिक्सबद्दल वेबसाईटवर आलेला लेख वाचला. त्यात वीर भोसलेची वाहवा केली गेली होती. इतक्या कमी वेळात इतकं यश मिळवलं म्हणून त्याचा आदर्श घ्या असे ते सांगत होते. त्या लेखात उल्लेख होता की मॅट्रिक्सचं उत्पन्न किती, त्याची पोहोच किती आणि इन्व्हेस्टर्स कोण कोण. बस, या व्यतिरिक्त काहीही माहिती तिला मिळत नव्हती. सर्वात महत्त्वाची माहिती तिला ही हवी होती की कुठल्याही जाहिराती न दाखवता, मासिकाचं शुल्क न आकारता ही कंपनी उत्पन्न कसं मिळवते.
रात्रीचे दोन वाजले. तनिषा डोक्याला जोर देत होती. कुठलाही धागा सापडत नव्हता. तिचे डोळे आपोआप लागले आणि टेबलावर तिने डोकं टेकवलं. अशा बिकट प्रसंगी देव मदतीचा हात देतोच. तिला झोप लागली आणि स्वप्न पडलं. स्वप्नात सारखं चंदू काका कांता दिसत होते. तनिषा जेव्हा घरी परतत होती तेव्हा चंदू काका आणि कांता यांची भेट तिने पाहिली होती आणि तिला सतत ते स्वप्नात दिसत होते. दैवी संकेतच होता तो. सारखं सारखं तेच डोळ्यासमोर येत होतं आणि तनिषाचं डोकं भनभनायला लागलं. ती उठली. चंदू काका, कांता, काय कनेक्शन असेल? वैशाली सांगत होती की ही कांता प्रत्येकाच्या घरी आठवड्यातून दोनदा तरी चक्कर मारतेच आणि चंदू काका घरात कुणाला काय हवंय ती वस्तू बरोबर न सांगता आणून देत. आणि चंदू काका कांताला पैसे देताना तिने पाहिलं होतं. काय कनेक्शन असेल? अचानक तिला सगळा उलगडा झाला. कांता घरात कामाला जाई, येणं जाणं करे. प्रत्येक घरात काय चाललंय, काय वस्तू लागू शकते याची माहिती ती ठेवी आणि चंदू काकांना सांगे. ग्राहक बाजारात जाऊन ती वस्तू आणायच्या आत चंदू काका आपल्या रिक्षात ती आणून ठेवत. पाच रुपये किंमत जास्त लावत, पण बाजारातील चक्कर वाचेल म्हणून लोकही पटकन घेऊन टाकायची. चंदू काकांनी डायरेक्ट ग्राहकांना विचारलं असतं तर त्यांनी सांगितलं नसतं, म्हणून कांता त्यांची मध्यस्थी होती. माहिती पुरवण्याचं कमिशन तिला मिळत होतं. हे सगळं आत्ताच आठवलं. लग्न घरातला प्रसंग तिला आठवला. घरात मेहंदीचे कोन नव्हते म्हणून बायका तक्रार करत होत्या. कांता तेव्हा तिथेच घुटमळत होती. बायकांनी बाजारात जाऊन आणायच्या आधी चंदू काका संध्याकाळी ते कोन घेऊन आलेले. This is business. Veer Bhosale ही तेच तर करतोय. माहिती गोळा करतोय, लोकांचा डेटा जमा करतोय, फुकट मॅगझिन देण्याच्या नावाखाली. निदान चंदू काका तरी सरळ मार्गी व्यवसाय करताय, पण हा काय करतो या डेटाचं? कांता म्हणजे मॅट्रिक्स हे समजलं, पण मॅट्रिक्सचे चंदू काका कोण? बस, तो एक महत्त्वाचा धागा तिला सापडला. तिने पुन्हा एकदा वीर भोसलेच्या कामावर प्रकाशित झालेला लेख वाचला.
वेबसाईटने इन्व्हेस्टरचं नाव सांगून मोठी चूक केली होती, जी वीर भोसलेच्या सुद्धा लक्षात आली नाही. क्लिक्स्यू मीडिया म्हणून एक चायनीज कंपनी मॅट्रिक्सची इन्व्हेस्टर होती. आता या कंपनीची माहिती तनिषाने काढायला घेतली आणि समोर जे आलं ते धक्कादायक होतं. ही कंपनी डेटा प्रोसेसिंगमध्ये काम करत होती. जास्तीत जास्त लोकांचा डेटा गोळा करायचा आणि त्याचा दुरुपयोग करायचा. लोकांच्या मोबाईलमधले फोटो, कॉन्टॅक्ट नंबर, मेसेजेस सगळं काही ही कंपनी जमा करायची आणि त्यांच्या फोटोज, मेसेजला फिल्टर करून ती माहिती चायनीज आर्मीकडे सुपूर्द करायची. कोरोनानंतर चायना आता डिजिटल हल्ला करणार याची चुणूक तिला दिसली. वीर भोसले पैशाच्या हव्यासापोटी चायनीज इन्व्हेस्टरला विकला गेला होता, पण त्याला हे कळत नव्हतं की चायना याचा उपयोग उद्या उद्याच्या डिजिटल हल्ल्यासाठी करेल. I I टीमधून शिकलेला इतका हुशार मुलगा, याला ही गोष्ट लक्षात येऊ नये? मॅट्रिक्स कंपनी फक्त तिला शब्दांतरासाठीच नाही तर देशासाठी विघातक होती. या चायनीज इन्व्हेस्टरला सरकारकडून प्रचंड पैसा मिळत होता. चायना आपलं वर्चस्व सिद्ध करण्यासाठी अशा कामांसाठी भरपूर पैसा ओतत होते आणि बळी ठरला होता तो वीर भोसले. सकाळी आठ वाजताच भैरव ऑफिसमध्ये आला. तनिषा मॅडमचा फोन बंद येत होता आणि मानवचेही भैरवला फोन येऊन गेलेले. भैरव जेव्हा ऑफिसमध्ये आला तेव्हा तनिषा टेबलवर डोकं ठेवून झोपली होती. मॅम, मॅम, भैरवने तिला उठवलं. इनमिन दोन तास झोपली होती ती फक्त. मॅम, मानव सरांचे फोन येऊन गेले. घरी कधी जाताय तुम्ही? तनिषा उठली. तिने घड्याळात पाहिलं. सव्वा आठ वाजले होते. ती पटकन उठली. घरी जायला निघाली. मॅम, काय झालं? मॅट्रिक्सचं काय करायचं? एक घाव दोन तुकडे. एवढं बोलून तनिषा निघून गेली. आता काहीतरी धमाका होणार हे भैरव जाणून होता, कारण तनिषा मॅडमला एखाद्या गोष्टीचा संताप झाला तर मॅम त्याचं नामोनिशान कसं मिटवतात हे त्याने आत्तापर्यंत पाहिलं होतं.
तनिषा घरी गेली. प्रचंड झोप येत होती. मागच्या दाराने ती आत गेली. माईंच्या हाका सुरूच होत्या. सकाळी उशिरा उठणं शोभतं का? माझा चहा नाही आला अजून. तनिषाने चहा करून दिला. मुलींना आवरून शाळेत पाठवलं. मानव चिडला होता. रात्रभर तनिषा घरी नाही म्हणून तो बोलत नव्हता. तनिषाला त्याला समजवण्याइतपत ताकद नव्हती. तिने घरातली कामं आटोपली, स्वयंपाक केला, माईंना वाढलं, स्वतः जेवली आणि दुपारी समाधानाने झोपी गेली. भैरवला मेल आला. तुमची कंपनी इन्फ्लुएन्सर अवॉर्डसाठी नॉमिनी म्हणून सिलेक्ट झाली आहे. उद्या दिल्लीला आपल्या टीमसोबत उपस्थित राहावे. तिथेच विजेते घोषित करण्यात येतील. क्रमशः. लेखिका संजना इंगळे.